Audio Jungle. Audio Jungle.
सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत फ्लॅट उपलब्ध करून दिले जात असतानाच महापालिका बाणेर परिसरात सदनिका बांधून गरजूंना भाडे तत्त्वावर देणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत हडपसर, वडगाव खुर्द, खराडी येथील आरक्षित जागेवर महापालिकेने एकूण पाच प्रकल्प उभारले असून त्याद्वारे दोन हजार सहाशे अठ्ठावन्न सदनिकाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. याअंतर्गत ऑनलाइन लॉटरीद्वारे आणि नंतर प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्त्वावर लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. यातील काही सदनिकाचे महापालिकेने वाटपही केले आहे. यानंतर शहरातील गरजू नागरिकांना निवारा देण्यासाठी भाडेकरारावर घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. या नव्या कोऱ्या फ्लॅटचे भाडे खूपच कमी असणार आहे. शहरात नोकरी आणि शिक्षणासाठी येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. दरवर्षी किमान सहा ते सात लाख नागरिक विविध कामासाठी पुण्यात येतात. फ्लॅटच्या वाढत्या किमतीमुळे काही नागरिकांना घर घेणे कठीण होत आहे. त्यामुळे ही योजना जाहीर करण्यात आली आहे. ही योजना अद्याप प्राथमिक अवस्थेत असून ती बाणेरमध्ये उभारण्याचे नियोजित आहे. जमिनीची उपलब्धता आणि बांधण्यात येणाऱ्या सदनिकाची संख्या याचा अभ्यास करूनच ही योजना लागू केली जाणार आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.